नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी फुलगोबीची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर कुठलाही मसाला न भाजता अगदी कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते, खायला खूप छान लागते, एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी 300 ग्रॅम फुलगोबी घेतलेली आहे. फुलगोबीचे असे मीडियम आकाराचे तुकडे करून घेतले, खूप मोठेही नाही किंवा खूप छोटे सुद्धा केले नाहीये, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे फुलगोबी व्यवस्थित स्वच्छ धुतल्या जाईल. यासोबतच यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेते. यामुळे फुलगोबीला जो विशिष्ट प्रकारचा वास असतो तो निघून जाईल. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5-10 मिनिटं गरम पाण्यामध्येच याला ठेवून द्यायचं आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी 4 ते 5 टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये काही खडे मसाले टाकते. एक मोठी विलायची, 2 दालचिनीचे तुकडे, 2 तेजपान टाकलेले आहे. सोबतच अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. त्यानंतर 2 मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले, ते सुद्धा इथे टाकलेले आहे. आता कांदा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लाल सुद्धा करायचं नाही. बघा, कांदा इतपत लाल झाला की यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. सोबतच 10-12 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे आणि अगदी 1 चमचा यामध्ये बेसन टाकायचं आहे. बेसन टाकल्यामुळे भाजीला चव सुद्धा खूप छान येते आणि बाइंडिंग सुद्धा छान येते. आता हे बेसन कच्चं आहे, त्यामुळे 1-2 मिनिटं आलं लसणासोबतच हे छान परतून घ्यायचं आहे. तर बघा, 1 ते 2 मिनिटं हे मी छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकायचे. तर 1 चमचा घरचं लाल तिखट टाकलेलं आहे आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर 1 चमचा इथे मी गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घेतली. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, छान परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मी याची प्युरी करून घेतलेली आहे मिक्सरवरती, ते टाकून घेतले. टोमॅटोची प्युरी करताना त्यामध्ये पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली होती, त्यांनी टोमॅटोच्या प्युरीचा रंग छान आलेला आहे. आता ही टोमॅटो प्युरीसुद्धा आपल्याला 2-3 मिनिटं याला तेल सुटतपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता, याला छान तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित इथे मी परतून घेतलं. आता जी फुलकोबी आपण पाण्यामध्ये ठेवली होती ते पाणी काढून घ्यायचं आणि एका अजून स्वच्छ पाण्याने ही फुलकोबी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती या मसाल्यामध्ये टाकून घेतली. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता या मसाल्यामध्ये ही फुलकोबी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती अगदी 2 मिनिटं याला एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, 2 मिनिटं झालेले आहे, याला छान एक वाफ आलेली आहे. आता इथे भाजीसाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर 1 ग्लास इथे मी पाणी टाकून घेतलं. खूप जास्त सुद्धा पातळ याची ग्रेव्ही करायची नाही, नाहीतर भाजी पानसट लागू शकते. तर 1 ग्लासच पाणी मी फक्त इथे टाकलेलं आहे, कारण फुलगोबी शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागणार आहे. आता पाणी टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 10 मिनिटं इथे भाजी शिजवून घ्यायची आहे किंवा फुलगोबी जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची. बघा, 10 मिनिटं झालेली आहे. याची ग्रेव्ही बघू शकता भरपूर घट्ट आलेली आहे आणि फुलगोबीसुद्धा आपण इथे चेक करून घेऊया. बघा, फुलगोबी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. ग्रेव्ही जी आहे ती खूप जास्त पातळ करायची नाही. गॅस मी बंद करून घेतला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. भाजीचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर फुलगोबी न खाणारे सुद्धा फुलगोबी खातील, इतकी टेस्टी ही भाजी लागते. एकदा नक्की बनवून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. कुठलाही मसाला आपण यासाठी भाजलेला नाहीये, तरीसुद्धा खायला खूप छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही फुलगोबीच्या भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.